गेल्या आठवड्यापासून बुलढाणा शहरासह जिल्ह्यात रक्ताचा मोठा तुटवडा निर्माण झाल्याचं चित्र दिसून येत आहे. बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये केवळ दोन दिवस पुरेल एवढाच रक्तसाठा उपलब्ध आहे. सध्या शेती मशागतीची लगबग सुरू आहे. शिवाय महाविद्यालयीन विद्यार्थी देखील व्यस्त आहेत. अशातच अचानक रक्तदानाची आणि शिबिरांची संख्या कमी झाली आहे. परिणामी रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्याने चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. रक्तदात्यांनी पुढे येऊन रक्तदान करावे. सामाजिक संघटना आणि संस्थेने देखील पुढाकार घेऊन रक्तदान शिबिर आयोजित करावी, असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे.
नमस्कार, मी पूजा शिंदे, ब्लड बँक ऑफिसर आहे सिव्हिल हॉस्पिटल बुलढाणा येथे. अ, सध्या आपल्याकडे तीस बॅग्स अवेलेबल आहेत, जे की आपल्याला अ, दोन ते तीन दिवसापुरत्याच अवेलेबल आहेत. अ, तर सध्या अ, अ, रक्ताचा डिमांड खूप आहे, बट तेवढी अवेलेबिलिटी नाही आहे. सो मी जनतेला आवाहन करते की अ, जास्तीत जास्त लोकांनी समोर येऊन व्हॉलंटरी ब्लड डोनेशन करावं आणि अ, म, आणि अ, तुमच्या ह्या कार्यामुळे पेशंटला फायदा होईल, अ, काहींचे जीव वाचतील. अ, तरी जास्तीत जास्त लोकांनी ब्लड डोनेशन करावं व कॅम्प ऑर्गनाईज करण्यासाठी प्रोत्साहन घ्यावं.